आणि आज आहे लक्झमबर्गचा नॅशनल डे आणि दरवर्षी नॅशनल डे छान सेलिब्रेट तर होतोच, पण या वर्षीचा जो नॅशनल डे असणार आहे तो खूप स्पेशल असणार आहे, स्पेशली आपल्या महाराष्ट्रीयन.
नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज आहे सॅटर्डे, सुट्टीचा दिवस आणि कालचा व्हिडिओ तुम्ही बघितला तर तुम्हा सर्वांना तो व्हिडिओ आवडला आणि खूप छान छान सुद्धा कमेंट्स आले. आणि परवाच्या दिवशी व्हिडिओ आला नव्हता कारण की मला आराम करायचा होता. सध्या खूप थकवा दिसत होता माझ्या चेहऱ्यावर, सध्या धावपळ चालू आहे माझी, त्यामुळे म्हणून मग मी एकदम छान आराम केला आणि मग वटपौर्णिमेचा तुम्ही व्हिडिओ बघितला आणि छान वाटत होतं त्या दिवशी एकदम. आता मी आलेले आहे ब्रेकफास्ट बनवायला. मनोजला जायचं आहे क्रिकेट खेळायला. ॲक्च्युली आज त्यांचं कॅन्सल झालं होतं क्रिकेट खेळायला जाणं, पण मग थोडासा पाऊस थांबलेला आहे आणि आज ते म्हटले कोमल उशिरा जातो मी, तेव्हा पाऊस थांबलेला असेल, मग ते उशिरा जाणार आहे. म्हटलं ठीक आहे चला. मग मी मी पण फ्रेश झाले, म्हटलं आता नाश्त्याला सुरुवात करते. परिबेलाचा ब्रश करणं चाललंय, त्या दोघी सकाळीच उठल्या. तर असं आहे आणि बघूया आजचा दिवस कसा जातो. आणि आजचा दिवस आहे ना खूप मस्त आहे, खूप स्पेशल दिवस आहे आजचा. तर हळूहळू त्या गोष्टी तुम्हाला व्हिडिओमध्ये मी दाखवणार. सगळ्या गोष्टीची तयारी करायची आहे मला.
पोहे बनवून झालेले आहेत. नाश्ता करून झाला, त्यानंतर किचनचं आवरलं, हॉलचं आवरलं, सगळं आवरून झालेलं आहे. फक्त आता जी हाता हाताने भांडी घासायची असतात तर ती मी आता घासणार आहे, म्हणजे मोठे मोठे जे कुकर वगैरे असतात ते. आणि त्यानंतर परिबेलाचं मी पटकन आवरायला जाणार, त्या दोघांचं आवरून घेईल मी आणि त्यानंतर मग स्वयंपाक वगैरे सुद्धा करायचा आहे मला. आता वाजलेले आहे दहा पंचावन्न, मी आठ पंचावन्नला व्हिडिओ स्टार्ट केला होता मला असं वाटतं सुरुवातीला. आणि पाऊस थांबलेला आहे आता. तर जस्ट माझं आवरून झालं, देवपूजा सुद्धा झालेली आहे, परिबेलाचं पण आवरून झालं. आता फक्त पोनीच बांधायच्या आहे त्या दोघींच्या आणि त्यानंतर मी त्या दोघींना सांगणार का पेंटिंग वगैरे करत बसा. आणि फक्त परी परीला सुट्ट्या लागायला फक्त टू वीक्स राहिलेले आहे आणि बेलाला सुट्ट्या लागायला थ्री वीक्स राहिलेले आहेत. आणि आपल्या भारतामध्ये तर आता स्कूल सुरू सुरू झालेली आहे, आपल्या इथे सुट्ट्या एप्रिलमध्ये स्टार्ट होतात. तर मी खूप वेळेस व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, पण मध्ये मध्ये ना काही कमेंट्स येतात का परिबेलाला अजून सुट्ट्या लागलेल्या नाही आहे का, तर नाही, परी परीला आणि बेलाला जुलैमध्ये सुट्ट्या लागतात आणि सप्टेंबरला स्कूल स्टार्ट होते, दोन महिन्या सुट्ट्या असतात. तर आता सुट्ट्या सुरू होईल कारण की जून जुलैपासून इथे उन्हाळा सुरू होतो आणि आपल्या इथे पावसाळा हो आणि आपल्या इथे पावसाळ्यामध्ये स्कूल सुरू होतात. असो चला मग छान पोनीच बांधून घेते या दोघींच्या. आणि मनोज का अजून आलेले नाही, मनोज तर एक वाजेपर्यंत येतील आणि मला स्वयंपाकसुद्धा करायचा आहे. तर स्वयंपाकामध्ये काय बनवणार ते मी दाखवेन तुम्हाला. आणि त्यानंतर मग बाकीची तयारी करायची आहे, कपडे वगैरे काढून ठेवायचे आहे. तू म्हणाल कोमल तू सारखी सारखी काय म्हणते का तयारी करून ठेव ठेवायची आहे, हे करायचं ते करायचं आहे, तर ते तुम्हाला मी सांगेन तसं हळूहळू. चला मग.
पावणे बारा वाजलेले आहेत आणि काल तुम्ही बघितलं मी मँगो शिरा बनवला होता आणि खूप छान झाला होता. आता गरम करते मी, काल आम्ही खाल्ला तो आणि आता थोडासा आहे, परत मग गरम करून मग खाता येईल. आणि स्वयंपाकामध्ये बनवत आहे फ्रेंच बीन्सची भाजी, चपात्या आणि तुरीची खिचडी. आणि तूप टाकून तुरीची खिचडी खूप मस्त लागते. आता थोडेसे तांदूळ घेतलेले आहे, यामध्ये तुराची तुरीची डाळ मी भज भिजवते. आणि नॉर् एकदम सिंपल बनवायची ती, फक्त जिरे मोहरी कढीपत्ता टाकला का लसूणची फोडणी द्यायची, कांदा टोमॅटो हळद टाकायची, फक्त तुपाची फोडणी द्यायची, भरपूर कोथिंबीर. आणि यामध्ये जर तुम्हाला बटाटा ॲड करायचा असेल तर बटाटा सुद्धा तुम्ही ॲड करू शकता. गरम गरम अशी खूप छान लागते ही खिचडी. आणि हिरव्या मिरचीमध्ये बनवणार आहे मी ती फ्रेंच बीन्सची भाजी, दाण्याचा कूट टाकून. चला, स्वयंपाक करून झाला आहे, पावणे एक झालेले आहेत. मनोज काय अजून आलेले नाही आहे. आता गरम गरम खिचडी लावलेली आहे मी कुकरला, ती होईल. अगोदर चपात्यान भाजी करून घेतली मी आणि मग नंतर कसं खिचडीनं गार नको व्हायला, तर थोड्या वेळात आम्ही जेवण करायला बसणार आहोत. मनोजला फोन करते मी कधी येतात म्हणून, कारण की परिबेलाला पण आहे ना मला थोडा वेळ झोपवायचं आहे. त्या दोघींनी आराम केला तर मग कसं नंतर संध्याकाळी त्यांना एकदम फ्रेश वाटणार. हां,
माझ्या मेकअपचं कुठे?
तुला मी दाखवते, तिथे ठेवले ते बेलाचं ते मेकअपचं शोधते तिची खेळणी. चल मी तुला देते, थांब. जेवण झालं आणि बेलाला खूप झोप येत होती, तिला झोपवलं आणि परीला पण खूप झोप येते, तिला सांगितलं एकटा तू झोप. आणि आज आहे लक्झमबर्गचा नॅशनल डे आणि दरवर्षी नॅशनल डे छान सेलिब्रेट तर होतोच, पण या वर्षीचा जो नॅशनल डे असणार आहे तो खूप स्पेशल असणार आहे, स्पेशली आपल्या महाराष्ट्रीयनसाठी, कारण की पहिल्यांदाच आपण ही मोठी गोष्ट करत आहोत. कोणती गोष्ट, काय गोष्ट हे तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये बघायला मिळणारच. त्याच्यासाठी सगळे खूप एक्सायटेड आहे, सगळ्यांनी खूप मेहनत घेतलेली आहे. मराठी मंडळ आहे, बाकीचे जेवढे पण लोकांनी पार्टिसिपेट केलेलं आहे ते लोक, आणि खूप दिवसांपासून खूप मेहनत करत होते. आणि मी तुम्हाला काही व्हिडिओच्या अगोदर सांगितलं होतं, पाच सहा नाही सात आठ दिवस झाले असतील तेव्हा मी तुम्हाला सांगितलं होतं का मी मीटिंग अटेंड करते. त्याच्यानंतर रात्री मी येत होते घरी, साडेआठ वाजायचे मला, कधी कधी नऊ सुद्धा वाजायचे. तर पाऊस, सगळे कोणी पाऊस वगैरे बघितला नाही, सगळ्यांनी खूप मेहनत घेतलेली आहे त्या गोष्टीसाठी. तर त्यासाठी तयारी करायची आहे. आणि इतके आमचे जो आमचा जो ग्रुप आहे ना तिथे इतके सगळ्यांचे मेसेजेस येत आहे ना, सगळे खूप एक्सायटेड आहे आणि खूप छान वाटतंय ते. आणि त्याच्यासाठी तयारी करायची आहे खूप मोठी. तर त्यासोबत म्हणजे मी तर पार्टिसिपेट करणार आहे, पण माझ्यासोबत परिबेला सुद्धा पार्टिसिपेट करणार आहे. आणि आपण महाराष्ट्रीयन लोक म्हटलं का तर सगळ्यात अगोदर आहे ना कसं एक नऊवारी तर येते, त्याच्यासोबत आहे ना परकर पोलकं सुद्धा येतं लहान मुलांसाठी. म्हणजे नऊवारी तर नेसू शकतो, पण त्याच्यानंतर तो दुसरा महाराष्ट्रीयन पेहराव सुद्धा आहे, परकर पोलकं. परिबेला छान परकर पोलकं नेसणार आहे. हे बघा, हे पिंक कलरचं परीचं आहे. तर परी हा छान असा परकर पोलकं घालणार आहे, हो ना बाबू?
आणि छान एकदम त्यांचा असा आंबाडा वगैरे ते सगळं मी तुम्हाला दाखवणार. त्यासोबतच बेलाचा हा कलर आहे पर्पल कलर, पण एवढंच आहे का थंडी आहे त्यामुळे परिबेलाला थर्मल सुद्धा घालावा लागणार आहे, कारण की वातावरण जे आहे ते थोडंसं म्हणजे थोडंसं पाऊस आहे पण थंडी सुद्धा वाजणार आहे, त्यामुळे मग ती काळजी घ्यावी लागणार. आणि बघा बेलाचा असा कलर आहे ना, अशी डिझाईन आहे. <laughs> एक्सायटेड आहे का किती एकदम?
एकदम
तर त्यांना मी म्हटलं त्यांचं लिस्टमध्ये नाव टाकलं तर त्यांना येऊन सांगितलं परी असं असं आहे, तर इतकी खुश झाली मम्मा खरंच. म्हटलं मग हां. आणि इथे मी सगळे दागिने सुद्धा काढून ठेवणार आहे. मी माझे माझा जो ड्रेस आहे तो मी आता दाखवत नाहीये तुम्हाला, तो जो मेन व्हिडिओ असणार जो मेन व्हिडिओ असणार आहे तेव्हा मी तुम्हाला दाखवणार माझा पूर्ण लुक.
सरप्राईज.
आणि तो व्हिडिओ बघायला अजिबात मिस करू नका, खरं सांगते मी तुम्हाला. आणि ही गोष्ट माझ्या एकटीची नाहीये, आपले जेवढे पण महाराष्ट्रीयन लोक आहेत त्यांच्यासाठी ही खूप मोठी गर्वाची गोष्ट असणार आहे. आता मी बोलते ना अक्षरशः माझ्या हाताला आहे ना असे काटे आलेले आहेत, खरं सांगते मी तुम्हाला. आणि जेव्हा आपलं असं महाराष्ट्राचं असं कुठं काय असलं ना तर एकदम असं भरून येतं मला नेहमी. हे मी दागिने काढून ठेवलेले आहेत, मोत्यांचे दागिने. आणि या दागिन्यांबद्दल मला खूप लोक विचारतात का कोमलताई तू हे दागिने कुठून घेतलेले आहे, तर मी खूप वेळेस मेन्शन सुद्धा केलेलं आहे, पण मध्ये मध्ये काही कमेंट्स येतात. वटपौर्णिमेच्या वेळेस मला एक दोन कमेंट्स आले होते, कोमलताई हे दागिने कुठून घेतलेले आहे, तर हे दागिने मी दादरमधून घेतलेले होते. मला असे मोत्यांचे दागिने घ्यायचे होते चांगल्या क्वालिटीचे, तर मग मी स्पेशली तो मुंबईचा ब्लॉग बघ बनवलेला आहे, तुम्ही तो ब्लॉग बघू शकता. हे बघा, जे जे मला दागिने घालायचे, परिबेलाला दागिने घालायचे, तर ते मी काढून ठेवते. म्हणजे इथं मस्त असं कोल्हापुरी
हे पप्पा, हे उमा मामाने मला ही नथ घेतली आहे
<laughs> आणि हे बघा सुंदर असा हा कोल्हापुरी साज आपला, तर हा घालण्याचा मी विचार करते, बघूया. आणि त्याच्यानंतर हे मोत्यांची मोत्यांचा नेकलेस वगैरे, तर परिबेलाला अशा छोटे मोत्यांचे जे नेकलेस आहे ना बाबू डायमंडचे पिंक कलरचं, तर ते याच्यावर मॅच होईल, आपण ते घालूया, पण ते दुसऱ्या डब्यामध्ये. हे बघा हा लक्ष्मी हार सुद्धा आहे. मी हा घेतला होता, कधी घेतला होता मी हा, दोन वर्ष, दीड पावणे दोन वर्ष झाले, तर पण आहे तसंच आहे, याची पॉलिश सुद्धा गेलेली नाहीये.
आणि मामाने कधीच नाही घातली आहे.
घातले बाबू, पण ते व्यवस्थित सांभाळून ठेवले ना, त्यामुळे हे त्याच्यामध्ये याच पाऊचमध्ये मी ठेवलेलं आहे म्हणून.
मला हे ट्राय करायचं.
आणि ही सुद्धा नथ घालायचा विचार करते, ही नथ वेगळी घालू का जी सिंपल मी वटपौर्णिमेच्या वेळेस आहे ना ती नथ घातली होती ती घालू, कारण की ही नवीनच नथ मी आता भारतातून आले होते ना तेव्हा ही स्पेशल नथ मी बनवली बनवून घेतली होती ॲक्च्युली. तर ही नथ घालण्याचा विचार करेन. आणि त्याच्यानंतर तर मग आहेत बाकीचे दागिने, पण हे जे मोत्यांचे कडे ना ॲक्च्युली ना मला खूप आवडतात, पण हे ना हे असं व्यवस्थित लागतच नाही, का बरं काय माहिती नाही. याचा मधला जो स्क्रू आहे ना तो असं बसतच नाही त्याच्यामध्ये, म्हणून मला हे ॲक्च्युली घालता येत नाही आहे. पण आता परत आज मी ट्राय करते, पॉसिबल झालं ना तर मग हे नक्की घालेन मी. आणि आता काही तासच राहिलेले आहे, फक्त काही तास राहिलेले आहे, त्याच्यासाठी मी पटापट जेवण वगैरे केलं, सगळं आवरून घेतलं. परिबेलाला म्हटलं तुम्ही झोपा, कारण की उशीर होणार आहे आणि परिबेलाला जास्त झोप यायला नको, कंटाळा यायला नको. एकदा झोप झाली ना मुलांची तर कसं फ्रेश राहतात आणि सोबत काहीतरी कॅरी सुद्धा करणार करावं लागणार मला. तर हे सगळं ऐकलं असेल तुम्ही तर थोडंफार तुम्हाला असं वाटत असेल का कोमल कधी आमच्यासोबत तो ब्लॉग शेअर करते. नक्कीच करणार आणि एकदम छान ब्लॉग मी बनवण्याचा नक्की प्रयत्न करेन. तर चला आता या वस्तू तर मी तुम्हाला दाखवल्या. मा माझी जी साडी आहे ती मला व्यवस्थित आता प्रेस वगैरे करायची आहे, ती आता मी प्रेस वगैरे करते, सगळे दागिने काढून ठेवते. अगोदर सगळं तयारी करून घेतल्याच्या नंतर त्याला वेळ लागणार आहे, पण त्या अगोदर मी परिबेलाचं सगळं आवरून घेणार, त्याच्यानंतर मी माझं आवरायला लागणार. चला जायचं बाबू, बघ बघ
हे बघू मी ओपन करू.
हो देते मी. तू घालाय तुला घालायचं आहे तुला आपण घालूया.
हा
ओके, पण हे लॉंग लॉंग इथपर्यंत येईल बाबू हा, म्हणून ते छोटं कसं इथलं इथं राहतं ना, म्हणून मग तुला हे वाटणार नाही.
हो हो हो.
घालून बघते, परीला इच्छा आहे.
हे पण हे माझं आहे का?
नाही का माझंच आहे हे बघ, एवढं इतकं एवढं मोठं येतं बाबू.
ठीक आहे, काहीच नाही होत, चांगलं दिसेल.
घालू मग?
हे बघ, आणि हे पिंक पिंक आहे ना.
ठीक आहे मग घालू. ओके ठीक आहे, चला. तुम्हाला सगळ्या वस्तू दाखवल्या. त्यानंतर मग थोडासा आराम केला. उठल्याच्या नंतर मी आता चहा ठेवलेला आहे. बेला झोपली, परी काय झोपलीच नाही. तिला कधीची म्हणत होते झोप झोप, पण तिला काय झोपच आली नाही. मग तुम्हाला हां तर मँगोज आणले होते, तर एक मी एका एक आंब्याचा मी मँगो शिरा बनवला होता आणि दोन आंबे होते, तर दोघांना मी कट करून दिलेले आहे.
मला कधीच नाही झोप येत.
आणि त्यांचं पण आता आवरणार थोड्या वेळात मी. माझं आवरण्याच्या अगोदर त्या दोघींचं आवरलेलं ते बरं राहील, ते तुम्हाला मी मगाशीच सांगितलं. तर त्यांना म्हटलं चला आता स्नॅकमध्ये काय खातात, तर म्हटलं मँगो होते, म्हटलं चला तुम्हाला कट करून देते. आणि मी सोबत बनवूनसुद्धा घेऊन जाणार, म्हणजे असं वीट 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 पास्ता आहे घरात, तर पास्ता बनवणार आहे, सोबत कॅरी करणार, म्हणजे त्यांना भूक लागली तर मग पटकन त्यांना खातासुद्धा येईल, कारण की रात्र होणार आहे त्यामुळे. तर चला आता ती इथे तर रा रात्रभर रेस्ट हो, आणि इथे रेस्टॉरंट वगैरे काही एवढ्या लेट नाईट काही ओपन राहत नाही, म्हणून मग मी पास्ता घेऊन जाणार आहे.
आपण यात याची मजा करणे.
दहा बारा मिनटं हा पास्ता मी छान बॉईल करून घेते. व्हीट पास्ता आहे, पण नॉर्मल दुसरा पास्ता पण त्यामध्ये थोडासा मिक्स आहे, जेवढा होता तेवढा बनवते मी त्या दोघींसाठी. फायनली परिबेलाचं आवरून झालेला आहे आणि इतक्या सुंदर दिसते ते, गोंडुल्या गोंडुल्या आहे बघा इथे. <laughs> छान छान,
आम्ही मागणे पण घातले.
किती छान. हेअरस्टाईल दाखव. वा,
मी ना वरतीच आहे.
मीच मानलं तिला ना बाबू, तिला कम्फर्टेबल वाटेल ना म्हणून, हो ना.
इथे व्हायची.
<laughs> आणि ऍक्च्युली ना थर्मल सुद्धा घालावं लागणार परिबेलाला, कारण की क्लाउडी वेदर आहे आणि रात्री थंडी सुद्धा वाजू शकते. तर त्यांचं आवरलं म्हटलं, मगाशीच तुम्हाला म्हटलं त्यांचं आवरून घेते. आणि मी पास्ता सुद्धा बनवून ठेवलेला आहे, पास्ता फ्रूट सोबत कॅरी करणार आहे, अजून स्नॅक्स आहे ते सुद्धा कॅरी करते. तुम्हाला हा व्हिडिओ आवडलाच असेल, पण पुढचा व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहे आणि तो व्हिडिओ तुम्हाला आवर्जून बघायचं आहे. त्याच्यासाठी सगळे खूप मेहनत करत आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा,
शेअर करा, सबस्क्राईब करा, भेटू आपण नवीन
बाय. You
अगं नवीन व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. Bye. Remember, you are like and subscribe.
you
Bye.
<laughs>